पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज आलोय मढला दर्शनासाठी, बघू शकता.
आता पुरसी गेली. हाय, आम्ही आलोय तर फिरायला. 2 दिवस ट्रिप आहे आमची. आता पहिलंच दर्शन झालंय महडचा. ही आमची फॅमिली, फॅमिली ट्रिप.
आता निघालोय मठची आणि आता चाललोय तुळजापूरला. बघ.
व्हिडिओ कॉल. नाही.
आता तुळजापूरला आलेलो आहे आणि दर्शन झालेलं आहे, बघू शकता. आणि मम्मी सगळे आता आम्ही थांबलेलो आहोत जेवण बनवण्यासाठी, बघू शकता. आणि चिचांचं झाड दिसलेलं आहे आणि चिचा पडतान. आणि आता तुम्हाला दाखवील, मस्त जागा आहे बघा शेतावर. आणि पाऊस आलता म्हणून आईने आम्हाला जागा दिली इकडं ते बाजूला. आणि चला आता तुम्हाला दाखवतो. चिचाच्या झाडावर चढलेलं आहे, बघू शकता. चिचा किती आहेत, रास आहेत चिचा. आणि सर्वजण आहेत खाली. बाबा बाबा किती आहेत बघा. आणि सर्वजण जमली परतीन ती त्यांची आणि वर्षी आम्ही पाडू ते आमच्या आहेत. आणि बघू शकता. अरे पप्पा चढलेला आहे, बघू शकता.
त्यांचा झाड आहे बघू शकता. आणि वैदुक जांभळा पडते. आणि या आईने जागा दिली जेवण बनवायला. आणि यांचा कुत्रा पण आहे बघू शकता. बनवतात सर्वजण बघू शकता.
हाय.
ही आमची पूर्ण फॅमिली. जेवण बनवून झालेलं आहे आणि सर्वजण जेवायला बसले आहेत बघू शकता.
आई लवकर कारण तो उठू आम्ही.
काही गाणी बोलतोय.
आणि आम्ही पण बसलोय. बघू शकता. ही जागा दिली मावशीने बघू शकता. आणि कोण नव्हता देत, कौशी बघत होती जागा आणि मावशीने दिली. आणि आता काहीतरी देत आहोत तिला. चला, जागा दिल्याबद्दल पप्पा खुशीने देतात 500 रुपये.
तुम्हाला त्यासाठी जागा दिल्याबद्दल कोण देत नाही जागा. हा.
बस आहे आमची बघू शकता. ही चिल्लर पार्टी आपली. आम्ही आलो मोरगावला बघू शकता गणपतीचं दर्शन घ्यावं. चला आता जाऊ दर्शन घेऊ आणि तुम्ही राहा आमच्यासोबत. तर नाव आहे बघू शकता. आणि आम्ही पोचलो आता बघू शकता. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता चाललो बसमध्ये. आता आम्ही पोचलेलो आहोत जेजुरीला बघू शकता. आता आम्ही चाललो गडावर. चला जाऊ आता गडावर मस्तपैकी. ती बोलले तर ते मला ब्लॉग मध्ये घे.
आता घेतलीस ना?
हा.
बस, हा, चला आता.
आम्ही पोहोचलेलो आहे गेट जवळ. आता चाललो वरती. गर्दी लई आहे. आता आम्ही चाललो वरती, बघू शकता.
नंबर ब्लॉक मध्ये नाही.
पाऊस आलेले आहे जोरात, बघू शकता. आणि आता सगळी चालली धावत. चला, आता आम्ही पण चाललो धावत. मुख्य दरवाजाजवळ पोचलेलो आहे. मी पोचलेलो वरती, जीवावर पोचलो. रास गर्दी आहे बघा. लय. गर्दी आहे फक्त, म्हणून मुख दर्शन घेता बारशी. आमचा दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो खाली. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. Bye bye.